जय हिंद दोस्तो. आज प्रामुख्याने मला पहिल्यांदा B.Ed CETचा विषय रिलेटेड जो व्हिडिओ होता तो बनवायचा होता, पण एका मित्राचा मला कॉल आला की सर, आता जे DMERचे जे पोस्ट आलेली आहे त्याविषयी मला सविस्तर माहिती सांगा किंवा त्याचं काय असेल ते आम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे. तर जरूर त्याविषयी आपण आज व्हिडिओ बनवणार आहे. त्याविषयी जे काय जेवढ्या ज्या पोस्ट आहेत त्यांना किती आल्या आहेत किंवा काय म्हणजे कधी फॉर्म भरायची, लास्ट डेट किती आहे, याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहे. तर प्रथम आपण DMER भरती हे कोणता विभाग आहे किंवा कुठल्या स्टेजमधून चालू होणार आहे हे बघितलं पाहिजे पहिल्यांदा. तर वैद्यकीय शिक्षण व संशोधन आयुष विभागानं 2025मध्ये एकदम मोठी, एकदम मोठी असणार आहे. मित्रांनो, अभ्यास हा आपल्याला मनापासून केला ना तर यावर्षी प्रत्येकाचं सिलेक्शन होणारच आहे, कारण 75,000 जे भरती सर्व सेवेची येणार आहे त्याच्यामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाला चान्स आहे, फक्त सिरियसली अभ्यास केला पाहिजे. तर ही जाहिरात निघाली 18/6/2025ला. त्यानुसार जर हे कशासाठी आहे, म्हणजे हे जे जाहिरात निघालेलं आहे त्याचं कोणते ग्रुप आहेत किंवा का कुठले कुठले विभाग आहेत, तर याच्यामध्ये ग्रुप सी तांत्रिक आणि अतांत्रिक म्हणजे टेक्निकल आणि नॉन टेक्निकल अशा दोन पोस्टसाठी ह्या भरती निघालेली आहे. आता हे ऑनलाईन फॉर्म कधी चालू होणार आहे त्याचं, तर 19/6/2025ला ह्याचं स्टार्ट होणार आहे फॉर्मला. प्रत्येकाने फॉर्म भरला पाहिजे मित्रांनो, कारण पोरं काय करते ती पहिल्यांदा आपण भरू, लास्टला भरू, मग तोपर्यंत टायमिंग संपून गेलेलं असतं आणि पोरगं परत शहाणं होतं आहे फॉर्म भरायसाठी. त्याच्या अगोदर आपण सगळे डॉक्युमेंट रिलेटेड जे काय जे आपल्या ज्या बाबी असतात ते कंप्लीट केल्या पाहिजेत. आणि हा बंद कधी होणार आहे हे म्हणजे ऑनलाईन फॉर्म भरायचे जे सिस्टम आहे ते आपलं ऑफ कधी होणार आहे तर 9 जुलै 2025. इथं सगळ्यात महत्त्वाची बाब ध्यानात घेण्याजोगी आहे ती म्हणजे फार कमी, एकदम कमी काळ हा आपल्याला फॉर्म भरण्यासाठी दिलेला आहे. आता मी सविस्तरपणे पदाचं नाव आणि पद किती आहेत हे तुम्हाला सांगेन. प्रत्येकाने नोट्स काढून ठेवा, जेणेकरून आपल्याला कुठल्या विभागासाठी फॉर्म भरायचा आहे. कारण मित्रांनो, ही संधी तुम्हाला परत परत नाही आहे. नाहीतर पोरगं म्हणतंय मी आता अभ्यास करतो, आता आली एक्झाम, ते चालणार नाही. कारण का तर वेळेत तुम्ही जर ही व्यवस्थित माहिती अप टू डेट ठेवली तर तुम्ही त्याच्याशी रिलेटेड अभ्यास करचाल आणि जे आपल्या जे सामग्री आहे त्यालाशी तुम्ही निगडीत राहसाल. तर चला आता नंबर 1ला आपण पदं घेऊया. आता पहिलं पद प्रयोगशाळा सहाय्यक, ज्याला आपण लॅबोरेटरी असिस्टंट म्हणतो. त्या पोस्ट आहेत मित्रांनो 170 पोस्ट आहेत.
कारण ज्याचं ज्याचं ते त्याच्याशी रिलेटेड MLib BLib काय तुमची जी पात्रता असेल त्यानुसार ज्याची ज्याची कंप्लीट आहे त्यांनी तयार राहावं डॉक्युमेंट करून. कारण हे पोरं अभ्यास करतात पण डॉक्युमेंट नसले की परत मग रडत बसतात. त्याच्या अगोदर तुम्ही शहाणं होऊन हे डॉक्युमेंट काढा. आता दुसरं आहे ग्रंथपाल, ज्याला आपण लायब्ररी म्हणतो, ते 5 पद आहेत. ते त्याच्या पुढचं एक ग्रंथपाल सहाय्यक, लायब्ररी असिस्टंट, याचे 13 पोस्ट आहेत. सहाय्यक ग्रंथपाल असिस्टंट लायब्रेरियन, त्याचे 17 पोस्ट आहेत मित्रांनो. सगळ्यात भारी आणि तुम्ही शांततेत अभ्यास करून पुढचा एक्झामचा अभ्यास करणारा जर कुठला विभाग असेल तर हा ग्रंथालय विभाग आहे मित्रांनो. इथून तुम्ही पुढची कोणती एक्झाम रिलेटेड असेल तर तुम्ही ते अभ्यास करून पुढे जाऊ शकता. पोरं काय करतात, एक पुस्तक वाचायचं, तिथलं पुस्तक घ्यायचं, तिथं वाचायचं, संपला विषय. कारण तुम्ही त्याच्यात राहताय ना, बरोबर का? तर त्याच्या पुढे आता ECG तंत्रज्ञान, याच्या पोस्ट किती आहेत त्या, तर 84 मित्रांनो, 84, बरोबर का? प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लॅबोरेटरी टेक्निशियन, 181 पोस्ट आहेत मित्रांनो, 181. त्यांना ठेवायचं मित्रांनो. ही पोस्ट आता येणाऱ्या ज्या ज्या पोस्ट आहेत त्यात अभ्यास करून आपल्याला यातनं बाहेर पडायचं आहे. आपली घरची आईवडील वाट बघतात, याच्यामधून आपल्याला बाहेर निघायचं आहे. ध्यानात आलं. आता पुढे आहार तज्ज्ञ, जे आपल्याला डाएट वगैरे ज्या गोष्टी असतात ना, की आपल्याला सांगणार फॉलोअप, हे की हे खाल्लं पाहिजे, ते खाल्लं पाहिजे, किंवा जे काय त्याच्याशी रिलेटेड असणाऱ्या गोष्टी आहेत, ज्याचा त्यांना अभ्यास केलेला, त्याचं पदवी घेतलेली, अशा ज्या गोष्टी आहेत त्याच्यात 18 पद आहेत. त्यानंतर तो औषध निर्माता फार्मासिस्ट 207 पद आहेत मित्रांनो. प्रलेखाकार किंवा ग्रंथसूचीकार त्याला म्हणलं जातं, दुसरं नाव आहे, त्याचे 36 पद आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं ज्याचं MSW वगैरे झालेलं आहे ना, त्यासाठी समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, त्याच्या 135 जागा आहेत मित्रांनो. 11व्या क्ष किरण तंत्रज्ञ 35 जागा आहेत मित्रांनो. अशी भरती पुन्हा होणे नाही, कारण आरोग्य विभागामध्ये गेल्यानंतर आपल्या जो कामाचा जो प्रारब्ध आहे त्याच्यासोबत आपण स्टडीसुद्धा पुढील जो एक्झामसाठी आपण तयार करणार ते करू शकतो, बरोबर. त्या संदर्भात आपण जे बघतोय ते आपण पूर्ण केले पाहिजेत. आता पुढे क्ष किरण सहाय्यक म्हणजे जे एक्सरे वगैरे जे डिपार्टमेंट असतं त्याच्यामध्ये सहाय्य करणारे ज्या पद आहे त्याच्या 35 म्हणजे 35 जागा आहेत. भौतिक उपचार तज्ज्ञ फिजिओथेरपिस्ट या 17 जागा आहेत. ह्या सायन्स फॅकल्टीच्या रिलेटेड सगळ्या पोस्टर्स आहेत. पण जे बी विद्यार्थी आपले मित्र जे तयारी करतायत, प्रिपरेशन करत असतात, त्यांना या गोष्टी सगळ्या माहिती पाहिजेत, कारण सरळ सेवेसोबत आपण आपलं उज्ज्वल भवितव्य आपण घडवू शकतो. त्यानंतर येते दंततंत्रज्ञ, जे आपण डेंटिस्ट म्हणतो ना ते, त्याच्या 9 पोस्ट आहेत.
वाहन चालक, आता बरेच मित्रांचा हे म्हणजे याच्याकडे दुर्लक्ष बघतात, जरा दुर्लक्ष करतात, पण मित्रांनो ही पोस्टसुद्धा चांगली आहे, कारण प्रथमतः आपण याला 37 पोस्ट आहेत, ज्यात जो जो ॲप्लिकेबल असेल तो याला भरू शकतो. उच्च श्रेणी लघुलेखक 12 पोस्ट आहेत, निम्न श्रेणी लघुलेखक 37. अशा तऱ्हेनं आपण जेवढ्या पोस्ट आहेत मित्रांनो त्या पद्धतीनं आपण सगळं योग्यरीत्या आपण घेतलेलं आहे क्रमानुसार. तर सांगायचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो की जे आता जे येणारी एक्झाम आहे त्याच्यामध्ये ज्या आरोग्य विभागाच्या जागा आहेत त्याच्यामध्ये आपलं अभ्यासाची रचना आणि तो सिलेबस याला धरून, कारण काही काही याच्यातले पोस्ट असे आहेत की त्याला एक्सपिरियन्स सर्टिफिकेट लागणार आहे, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा मला वाटतं ड्रायव्हर हा जो डिपार्टमेंट आहे त्याच्यामध्ये तर कंपल्सरी 3 वर्षाचं तुम्हाला सर्टिफिकेट लागणार असं मी माझ्या माहितीप्रमाणे तर आहे. तर आपण पुढील माहिती सविस्तर बघणारच आहे, पण त्याच्या अगोदर याचं ऑनलाईन फॉर्म भरण्याची मुदत बंद कधी होणार आहे त्याच्या अगोदर आपले सगळे डॉक्युमेंट रिलेटेड ठेवा, कारण परत परत तुम्हाला चान्स नाही भेटत. कारण ज्यावेळेस सिलेक्शन लिस्ट असते त्यावेळेस आपण जे प्राथमिक टायमाला जे भरलेले डॉक्युमेंट आहेत तेच आपल्याला रिक्वायर करावं लागतात, बरोबर का? अशा तऱ्हेने मित्रांनो आपण जे आरोग्य विभागाच्या जागेविषयी सविस्तर माहिती बघितलेली आहे. तुम्ही म्हणजे वेबसाईटवर गेल्यानंतर प्रथमतः तिथल्या पोस्ट एक सविस्तर माहिती काढून स्वतःचं एक ॲनालिसिस करून कुठल्या पोस्टसाठी भरलं पाहिजे हे याचा एक स्ट्रॅटेजी ठरवून एकदम एक शांत डोक्याने भरा फॉर्म आणि तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. तुम्हाला त्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.